सुषमा अंधारे यांनी भर सभेत एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचा बँड वाजवला. शिंदे आणि फडणवीस हे दोघं चोवीस तास टेन्शनमध्ये असतात. शिंदेंना टेन्शन हे आहे की माझं मुख्यमंत्रीपद गेलं, आता उपमुख्यमंत्रीपद सुद्धा जातंय की काय. त्यासाठी शिंदे सारखं दोन चार दिवसांनी दिल्लीला येरझाऱ्या मारत असतात. तिकडं फडणवीसांना टेन्शन आहे की कुणी माझ्या खुर्चीचा दावेदार तयार तर होत नाही ना, मी थोडा वेळ उठलो तर तावडे, पंकजा मुंडे, चंद्रकांत पाटील येऊन बसणार तर नाही. फडणवीसांचं स्वप्न आहे त्यांना शरद पवारांसारखं चाणक्य बनायचं आहे. Sharad पवारांना रिप्लेस करून त्यांची जागा फडणवीसांना घ्यायची आहे. Sharad Pawar आणि फडणवीस यांचे कार्यकर्ते आणि त्यांचा दर्जा बघा. शरद पवारांनी आर आर पाटील, जयंत पाटील, सुनील तटकरे, दिलीप वळसे पाटील, जितेंद्र आव्हाड सारखे कार्यकर्ते तयार केले. फडणवीसचे कार्यकर्ते कोण? गोपीचंद पडळकर, गुणरत्न सदावर्ते हे दोनच आहेत.
की आपले प्रश्न आपण मांडायचे कुणाकडे? तर फडणवीसांना वेळ नाही, त्यांचा अख्खा वेळ त्यांची खुर्ची वाचवण्यात जातोय. सतत ते भयग्रस्त असतात की माझ्या खुर्चीवर कोण बसेल. संगीत खुर्ची सारखं, मी जरा उठलो तर तावडे बसेल का, पाठव त्याला दिल्लीला. मी जरा उठलो तर लगेच पंकजा मुंडे बसेल का. काल परवा ते तिकडे तक्रार घेऊन गेले, सर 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 त्याने असं केलं बघा, सर त्याने माझा शर्ट ओढला, त्याने माझं त्याने माझी दाढी ओढली सर, त्याने माझा चष्मा ओढला सर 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 हे असं झालंय. त्यांना सारखं सारखं यायचं नाही, झालं हो तिकडे, फटकरून लावलं राव. पण इथेच कल्याण डोंबिवलीमध्ये काय पद्धतीने भाजपच्या लोकांनी शिंदेच्या लोकांना टिंबलाय. आता फक्त नुसतं थोडीशी मारहाण झाली असेल, इथून पुढे तुडवा तुडवीचा कार्यक्रम त्यांचा सुरू होईल. परंतु भाजपचं जरा वेगळंच आहे की घोटाळा कितीचा केलाय याच्यावर त्यांच्याकडे पट ठरतं. साहेब काय नाही, माझा पाच पंचवीस कोटीचाच होता, ए याला नगरसेवकाचं देऊन टाक रे उमेदवारी. साहेब माझा माझा आपला शंभर दोनशे कोटीचा होता, याला आमदारकीचं तिकीट दे रे. साहेब माझा पाच हजार कोटीचा घोटाळा होता, ए याला कॅबिनेट मिनिस्टर कर. साहेब माझा सत्तर हजार कोटीचा होता, हे याला उपमुख्यमंत्री कर, चल चल चल. काय ही भाजप आहे, हा भाजपचा विचार आहे. ज्यांना खरंच लोकांच्यासाठी काम करायचं असेल ते लोकाभिमुख प्रश्नाबद्दल बोलतील, पण ना शिंदे लोकाभिमुख प्रश्नाबद्दल बोलतात ना फडणवीस लोकाभिमुख प्रश्नाबद्दल बोलतात. फडणवीस तर बिचारे सतत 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 एका न्यूनगंडाने ग्रासलेले आहेत. म्हणजे अडचण काय आहे की आपले प्रश्न आपण मांडायचे कुणाकडे? तर फडणवीसांना वेळ नाही, त्यांचा अख्खा वेळ त्यांची खुर्ची वाचवण्यात जातोय. सतत ते भयग्रस्त असतात की माझ्या खुर्चीवर कोण बसेल. संगीत खुर्ची सारखं, मी जरा उठलो तर तावडे बसेल का, पाठव त्याला दिल्लीला. मी जरा उठलो तर लगेच पंकजा मुंडे बसेल का, आवाज बंद करून टाका. मी जरा उठलो तर चंद्रकांत पाटील, लगेच चंद्रकांत पाटलांच्या मागे निलेश घायवळ बिवळ सगळं शुक्ल काष्ट लावून टाका. पण राम शिंदेचं नाव आलं की गप बसा, मग मग चौकशी पुढे नको. राम शिंदे त्यांचा ब्ल्यू आय बॉय आहे. काय पद्धतीचं राजकारण करतात. मुरलीधर मोहोळचं जरा कौतुक होतंय का, लगेच त्याच्या मागे लागला. जो जो कोणी मुख्यमंत्री पद, आणि ह्या सगळ्यांच्या मध्ये अब नंबर अब नंबर एकनाथ तेरा है.
हा, कारण तुम्ही पहिला एपिसोड केला होता वाया सुरत गुवाहाटी, त्या वाया सुरत गुवाहाटीचा दीर्घांक अंक दुसरा सुरू होतोय तो उदय सामंतांच्या माध्यमातून. होय, पुन्हा एकदा. बरं, इकडे हे भयग्रस्त आहेत की आपली मुख्यमंत्री पदाची खुर्ची वाचेल का, त्यामुळे ते वेगवेगळे पक्ष फोडत आहेत. पक्ष फोडून झाले एवढ्याने कुठे भागतंय त्यांचं, आता ते कुटुंबही फोडतात. काल बघितलं असेल आपण की काय पद्धतीने निलेश राणे पैसे दाखवत होते. पैसे कुणाचे तर भाजपचे दाखवत आहेत. आणि ते सांगतात की सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांचे हे लोक बघा कसे बदमाश आहेत, भाजपने एक बदमाशपणा केलेला आहे आणि भाजपा बदमाशपणे पैसे काढत आहे. कोण सांगते? निलेश राणे. कोण निलेश राणे? ज्यांचा बाप भाजपात आहे ते निलेश राणे. ते सांगतात की भाजप बदमाश आहे. ज्याचा भाऊ भाजपात आहे ते निलेश राणे सांगतात की भाजप बदमाश आहे. म्हणजे पक्ष तर फोडलेच फोडले, पण भावाला भाऊ ओळख देणार नाही अशी व्यवस्था फडणवीसांनी केली. काय कपट नीती आणि काय षडयंत्रकारी राजकारण करणारा माणूस आहे की भाऊ भावाला ओळखेना गेला, बाप लेकाला ओळखेना गेला, लेक बापाच्या विरोधात जायला लागला. हे सगळ्या राजकारणातनं कधी त्यांना वेळ मिळावा की त्यांनी अंबरनाथकरांचे किंवा हे जे सगळे आमचे निमशहरी भागात राहणारे जे लोक आहेत यांचे यांचे प्रश्न त्यांनी कधी सोडवावे. बरं, हे सगळे प्रश्न त्यांच्यातने सुटत नाहीत म्हणून दुसरा जाहिरात करणारा आपण शोधावा म्हटलं की जो दुसरी जाहिरात चालू आहे की ज्याला ज्यानं सगळी चोराचोरीचाच आणि उचलेगिरीचा धंदा चालू केला, मग आपण त्याच्याकडे प्रश्न मांडावे का? पण त्याची तर अडचण त्याच्याही पेक्षा वाईट आहे. काल परवा ते तिकडे तक्रार घेऊन गेले, सर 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 त्याने असं केलं बघा, सर त्याने माझा शर्ट ओढला, त्याने माझं त्याने माझी दाढी ओढली सर, त्याने माझा चष्मा ओढला सर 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 हे असं झालंय. त्यांना सारखं सारखं यायचं नाही, झालं हो तिकडे, फटकरून लावलं राव. अब क्या करेगा, आता काय होईल? एक जण म्हणतोय मी लंका जाळून टाकीन, दुसरा म्हणतो मी लंकेत राहतच नाही. वा वा, काय राजकारण आहे. अरे तुम्हाला लंकेत राहायचंय का नाही? लंका जाळायची, राख करायची, काय सगळी राख रांगोळी करायची ती करा ना, पण तुमच्या या राख रांगोळीच्या राजकारणामध्ये इथल्या सामान्य जनतेच्या संपूर्ण जो जीवन जगण्याचा त्यांचा सुरळीत मार्ग आहे, इथली जी लोकशाही संसद व्यवस्था आहे, त्या व्यवस्थेची राख रांगोळी कशापायी करताय? इथल्या लोकांना मोकळेपणाने जो श्वास घ्यायला हवा तो श्वास का बरं घेऊ दिला जात नाही? आम्ही बोलायची गरजच नाही. काल कोण सांगत होता त्यांच्यातला एक पोपट, मला वाटते कोण गुलाबगडी सांगत होता काल की आओ ते राणे तर कोंबड्या विकायचा, हा कोणतरी पानाला चुना लावायचा, हो असं करायचा, तो तसं करायचा, आम्हाला मातोश्रीने दिलं. आत्ता आठवतंय, त्यांनी ठेंगा दाखवल्यावर आत्ता आठवतंय.
पण आता त्यांच्याही लक्षात आलं की भाजपने काय राजकारण केलं आणि कशा पद्धतीने फोडाफोडीचं राजकारण करून एकीचं बळ असतं, एकत्र असल्यावर कोणाची हिंमत होत नाही. पण इथेच कल्याण डोंबिवलीमध्ये काय पद्धतीने भाजपच्या लोकांनी शिंदेच्या लोकांना टिंबलाय ते तुम्ही बघितलंय. आता ही टिंबा आता फक्त नुसतं थोडीशी मारहाण झाली असेल, इथून पुढे तुडवा तुडवीचा कार्यक्रम त्यांचा सुरू होईल आणि त्या तुडवा तुडवीच्या कार्यक्रमामध्ये इथल्या लोकशाहीचा चिखल होऊ नये, इथे दलदल वाढू नये आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे की या सगळ्यांमध्ये एक नवा अत्यंत विद्रोही परिवर्तनवादी विचार ज्वलंत ठेवायचा असेल तर ती प्रतिकात्मक मशाल पेटत राहिली पाहिजे. ती मशाल पेटवण्यासाठी म्हणून हे उमेदवार मैदानात आहेत. एकीकडे कोरोनाच्या काळामध्ये जेव्हा उद्धव साहेब प्रत्येक माणसाचा जीव वाचवण्यासाठी धडपडत होते, तेव्हा त्याच काळामध्ये फडणवीस नावाचा माणूस एक एक माणूस त्यांच्यापासून कसा फोडता येईल, त्यांच्या नेमक्या आजारपणाच्या काळामध्ये त्यांच्यासोबत कसा त्यांच्या पाठीत खंजीर खुपसता येईल याचा प्रयत्न केला जात होता. ही सगळी माणसं बरं ह्यांनी केलं कशासाठी? कुठे आहे तो सचिन जोशी, ज्या सचिन जोशीची चौकशी चालू होती? समृद्धी महामार्ग चालू असताना जो शिंदेचा पीए म्हणून काम करत होता तो सचिन जोशी आता अचानक कुठे गायब आहे? ज्या सचिन जोशीची फाईल होती, ह्या सगळ्यांच्या फाईली होत्या, एकेकाची फाईल. तुम्हाला सांगते, हा जो गिरीश महाजन नावाचा माणूस आहे ना, हा माणूस राजकारणी नाहीये, अजिबात नाही. राजकारणी माणूस निवडणुका लढत असतो, फेअर फेअर निवडणुका लढतो, जिंकतो. गिरीश महाजन इव्हेंट मॅनेजर आहे. गिरीश महाजनचं काम एवढंच, एक एक माणूस हेरायचा, त्याच्या सगळ्या प्रकारच्या सगळ्या गोष्टी उकरून काढायच्या, मग त्याला ब्लॅकमेल करायचं, त्याला प्रेशराईज करायचं आणि त्या सगळ्या गोष्टी प्रेशराईज करून चुप बैठो नाही तो कान काटूंगा, बीजेपी में आ नहीं तो, म्हणजे ते आता शोलेचा डायलॉग बंद झाला. दूर कहीं अगर कोई करप्शन करेगा तो उसे बीजेपी बोलेगी, बीजेपी में आजा वरना तेरे घर ईडी आ जाएगी. इथले सुद्धा आपल्यातली अनेक उंदरं त्याच पद्धतीने गेली. काही उंदरांनी उड्या मारल्या, त्यांची नावं या मंचावर घेऊन मला अजिबात माझं तोंड खराब करायचं नाही. कारण आम्ही वारंवार म्हणतो की माणसं चोरायची गरज त्यांना पडते जी माणसं घडवू शकत नाहीत. फडणवीस आयुष्यात माणसं घडवू शकत नाहीत. त्यांचा सगळा वेळ हा फक्त आणि फक्त लोकांची माणसं फोडण्यामध्ये आणि अवैध गोष्टींना सावरून घेण्यामध्ये वेळ जात आहे. पण शिवसेना हा पक्ष माणसं पेरणारा पक्ष आहे, त्यामुळे त्यांनी कितीही माणसं चोरली तरी आम्ही माणसं पेरत जाणार आहोत, आम्हाला त्याने काही फार फरक पडत नाही. तिकडे दादा पण सांगतात, मला दादांचं तर कौतुक. दादा दोन दिवसापूर्वी म्हणत होते की माझी लोकांना विनंती आहे की तुम्ही एका स्वच्छ चारित्र्याच्या आणि अजिबात घोटाळा न केलेल्या माणसाला निवडून द्या. दादाचं तरी म्हणणं ऐकलं पाहिजे.
की अजिबात घोटाळा न केलेल्या माणसाला निवडून द्या असं दादांनी सांगितलेलं आहे, हे नीट समजून घ्या. परंतु भाजपचं जरा वेगळंच आहे की घोटाळा कितीचा केलाय याच्यावर त्यांच्याकडे पद ठरतं. म्हणजे एखादा जर माणूस म्हटला, साहेब काय नाही माझा पाच पंचवीस कोटीचाच होता, ए याला नगरसेवकाचं देऊन टाक रे उमेदवारी म्हणतात ते. साहेब माझा माझा आपला शंभर दोनशे कोटीचा होता, याला आमदारकीचं तिकीट दे रे. साहेब माझा एक हजार कोटीचा घोटाळा होता, हे याला स्टेट मिनिस्टर कर. साहेब माझा पाच हजार कोटीचा घोटाळा होता, हे याला कॅबिनेट मिनिस्टर कर. साहेब माझा सत्तर हजार कोटीचा होता, हे याला उपमुख्यमंत्री कर, चल चल चल. काय ही भाजप आहे, हा भाजपचा विचार आहे. हे तत्वनिष्ठ राजकारण नाही. पण दादा हो, अशा पद्धतीने चोरा चोरी किती दिवस करते, अशा पद्धतीने फंडची धमकी किती दिवस देते. चंद्रशेखर बावनकुळेंसारखा माणूस सांगतोय, खरं तर बावनकुळे माफीचे साक्षीदार आहेत. फडणवीसांनी जवळजवळ संपून टाकलं होतं या माणसाचं राजकीय आयुष्य, पण त्यांनी नंतर जुळवून घेतलं, त्यामुळे कसे तरी तरले. नाहीतर गडकरी गडकरी तावडे याच्यानंतर बावनकुळेचीच वाट होती. ते बावनकुळे सांगतायत, निवडणुकीत सांगतायत, नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सांगतायत ते, ए मांडव टाका रे, पैशाची काळजी करू नका, एक पडदा पाडना पन्नास रुपयाचा पडदा आहे सांगा, काय फरक पडत नाही, निवडणूक आयोगाला मी बोलतो, मी निवडणूक आयोगाला सांगतो, मी राज्यावर बसलोय. म्हणजे काय, निवडणूक आयोगाला मी सांगतो आणि मी राज्यावर बसलोय असं बावनकुळे सांगतायत. काय निवडणूक आयोग काय बावनकुळेच्या घरचा घरगडी आहे होय? म्हणजे आपण आपल्या घरातल्या माणसाला सांगतो की नाही, एखादा जो घरातला घरकाम करणारा नोकर असतो, ए राजू दो चाय ला रे, तसं बावनकुळे सांगणार काय, ए पचास रुपये का पडदा रे. काय पद्धतीचं राजकारण आहे? ही जी दंडेलशाही आहे, ही जी दडपशाही आहे, ही जी गुंडागर्दी आहे, याच्या विरोधात आम्हाला मशाल पेटवायची आहे.